फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार आहात. वार्ड क्रमांक 4 मधून आपण जनतेच्या सेवेसाठी उतरणार आहात, म्हणून नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण निवडणूक लढवणार आहात. कोणते मुद्दे असणार आहे ज्यावरती आपण होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जनतेच्या समोर येणार आहे, काय सांगाल?
कसं आहे की आपल्या प्रभागामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे रस्ते. रस्ते व्यवस्थित नाही आहेत, रस्त्यांना खड्डे ते खूप आहेत, रस्ते क्लिअर नाही आहेत ते. त्यानंतर पाण्याचा एक प्रश्न खूप आहे की वेळेवर लोकांना पाणी मिळत नाही आहे. आणि एक महत्त्वाचं आहे की स्वच्छता नाही आहे इथे, या भागाकडे कोण लक्ष देत नाही आहे, पाण्याच्या प्रश्नाकडे बघत नाही आहेत किंवा रस्त्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि स्वच्छतेकडे तर बिलकुल लक्ष नाही, कारण स्वच्छता बिलकुल नाही आहे. कॅनलच्या जर बाजूने पाहिलं तर पूर्ण घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे.
आता आपण म्हटलेलं आहात की माझ्या प्रभागामध्ये वार्ड क्रमांक 4 मध्ये रस्त्याचा प्रलंबित प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रलंबित प्रश्न आहे, पाण्याचा प्रलंबित प्रश्न आहे, रस्त्याचा प्रलंबित प्रश्न आहे. या सर्व प्रलंबित प्रश्नाला कशा पद्धतीने आपण मार्गी लावणार आहे त्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे की ह्या ज्या सगळ्या समस्या आहेत याच्यासाठी जे संबंधित जे विभाग आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आणि त्यांच्याकडून या कचरा व्यवस्थापन आणि पाणीपुरवठा सुधार कसं करता येईल आणि लवकरात लवकर कसं काम करता येईल याच्याकडे जास्त लक्ष दिलं जाईल.
महिलेच्या सशक्तीकरणासाठी कशा पद्धतीचे ठोस पावले आपण उचलणार आहात?
याच्यासाठी आम्ही रस्त्यामध्ये CCTV camera लावणार आहोत. त्याबरोबर आपण महिलांसाठी हेल्पलाईनसुद्धा चालू करणार आहोत. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपण लवकरच या ठिकाणी महिलांसाठी आणि मुलींसाठी आपण मोफतमध्ये कराटे क्लासेस आणि तलवार चालवणे, भाला चालवणे, काठी चालवणे हे प्रशिक्षण देण्यात येणार आहे स्वतःच्या रक्षणासाठी.
ज्येष्ठ नागरिकांसाठी कशा पद्धतीचे उपाययोजना आपण करणार आहात?
हां सर, याच्यासाठी एक सांगू का की आपण जे करतो म्हणतो की वृद्धाश्रम वाढता येते ते आहेत, ठीक आहे, पण हा जर प्रकार पाहिला ना तर शक्यतो हा प्रकार जो आहे हा सुशिक्षित लोकांमध्ये जास्त प्रकार दिसतो आहे की हे दोघेही नवरा बायको कामाला जात असतात, त्यामुळे घरामध्ये लक्ष द्यायला त्यांच्याकडे कोण नसतं किंवा इतर काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे त्यांना आई वडील सोबत नको असतात, राजाराणीचा संसार त्यांना पाहिजे असतो, यामुळे हा प्रकार घडतात. तर याच्यासाठी आपण दिवसभर उपक्रम असलेले वरिष्ठ नागरिक केंद्र आणि आरोग्य तपासणी शिबिर आणि तसंच विशेष सवलती सेवा मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
युवा पिढी उच्च दर्जाचं शिक्षण घेऊन सुद्धा बेरोजगाराला मोठ्या प्रमाणात सामोरे जात आहे. अशा तरुण पिढीला नेमकं काय संदेश देण्याचा प्रयत्न आपण करणार आहात आणि तरुण पिढीसाठी काय उपाययोजना आपण करणार आहात, काय सांगाल?
सर, याच्यासाठी आपण एक असं केलेलं आहोत की मुलांसाठी एक आपण कलाकौशल्याचं आपण चालू करणार आहोत की जिथे त्यांना कलेवरती भर दिला जाईल. दुसरी गोष्ट, त्यांच्यासाठी आपण नोकरीसाठी प्राधान्य कसं मिळवता येईल किंवा त्यांना व्यवसायासाठी आपल्याला कर्ज उपलब्ध करून देता येईल हे करणार आहोत त्याच्यासाठी.
भ्रष्टाचाराबद्दल आपली भूमिका काय असणार आहे?
सर, भ्रष्टाचाराविरुद्ध शून्य सहनशीलता असणार आहे.
आणि सर्व कामे हे पारदर्शक पद्धतीने आपण करणार आहोत.
नागरिकांशी संवाद कशा पद्धतीने आपण ठेवणार आहात, त्यासाठी उपाययोजना काय असणार?
असं त्याच्यासाठी नियमित त्यांच्या भेटी घेणे, सोशल मीडिया आणि सार्वजनिक तक्रार निवारण शिबिरं याद्वारे नागरिकांशी आपण जोडून राहणार आहोत.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 4 मधून निवडून आल्यानंतर पहिल्या 100 दिवसामध्ये काय कामे करण्याचा प्रयत्न आपण सर्वप्रथम करणार आहात?
सर्वप्रथम आपण इथे जे आहे ते रस्त्याची कामं जी आहेत ही पहिले आपण मार्गी लावणार आहोत. दुसरी गोष्ट की आपल्या या भागामध्ये झोपडपट्टी एरिया आहे, लहान मुलं खूप आहेत, त्यामुळे संरक्षण भिंती, कॅनलला संरक्षण भिंत, जाळी लावणे, ठीक आहे, ड्रेनेज लाईनची कामं करणे आणि याचबरोबर चौका चौकामध्ये CCTV camera, त्यानंतर गुंडगिरीसाठी आपण इथे जास्तीत जास्त पोलिसांच्या फेऱ्या कशा वाढतील हे जास्त याच्यावरती करणार आहोत आपण.
आपल्या कार्यकाळात नागरिकांचा सहभाग कसा आपण वाढवणार आहात?
माझा प्रभाग माझी जबाबदारी हा उपक्रम राबवून नागरिकांच्या स्वच्छता, वृक्षारोपण आणि परिसर विकासाची कामं करण्यात येतील.
निवडून आल्याच्या नंतर जनतेच्या दरबारी आपण जाणार आहात की आपल्या दरबारी जनतेला बोलवणार आहात?
जनता जनार्दन आहे आणि ते मतदार राजा आहेत आणि आम्ही स्वतःच त्यांच्याकडे जाणार आहोत.
होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 4 मधून जनता आपला स्वीकार करेल असं तुमचा ठाम विश्वास आहे का?
हो, नक्कीच. कारण ज्या ज्या वेळेस आपल्याला लोकांनी बोलवले आपण त्यांच्यासाठी धावून गेलेलो आहोत, त्यांची कामंसुद्धा आपण केलेली आहेत. आता काही दिवसापूर्वीच बघा, इथे आपले कानिफनाथ मंदिर आहे, तिकडे अंधार होता, लाईट नव्हती. त्यांनी प्रस्थापितांच्या मागे लागून लागून हे केलं, पण त्यांच्या इथे लाईट बसली नाही. पण त्यांनी आपल्याला सांगताच आपण दुसऱ्या दिवशी ती लाईट त्यांना बसवून दिलेली आहे. नंतर पाण्याचे प्रश्न आपण लोकांचे सोडून दिलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी लोकांना पाणी नव्हतं, आपण त्यांना ते कनेक्शनसाठी आपण त्यांना मदत करून दिलेली आहे. काही ठिकाणी पाणी नव्हतं, आपण तिथं टँकरनी पाणी पोचवण्याचं काम केलेलं आहे.
आता आपल्या प्रभागातली कोणकोणती विकास कामं झाली आहेत असं तुम्हाला वाटतंय?
गेल्या याच्यात तर अजूनपर्यंत काहीच कामं झाले नाही. जे प्रस्थापित जे होते लोक यांनी तर काही काम केलं नाही आहे. पण नवीन चेहरा म्हणून जर लोकांनी आम्हाला जर ती संधी दिली तर नक्कीच त्या संधीचं आम्ही जर सोनं करू आणि या प्रभागाचा विकास घडवून आणू.
होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जनतेकडनं आपली अपेक्षा काय असणार आहे?
जनतेकडनं आमची अपेक्षा एवढीच आहे सर की एक तर त्यांना असं वाटतं की त्यांच्या हक्काचा माणूस आहे कुणाल सरोदे, म्हणजे एक त्यांच्या हक्काचा माणूस आहे, त्यांच्या घरातला माणूस आहे, एक जिव्हाळ्याचा माणूस आहे आणि त्यामुळे ते आपल्याला त्या नजरेने बघतात की त्यांच्या कामं होतील. आणि आल्याला मी जसं सांगितलं की पहिला आम्ही रस्ते, पाणी, स्वच्छता या भागाकडे जास्त लक्ष देणार आहोत. कारण काय झालेलं आहे की अस्वच्छतेमुळे इथे आजार जास्त पसरत आहेत. या भागाकडे लक्ष कोण देत नाही आहे. कचऱ्याचं इतका वाढलेला कचरा आहे पण लक्ष तिथं कोण देत नाही आहे. मच्छर वाढलेले आहेत, त्याच्यामुळे चिकनगुन्या, डेंग्यू, मलेरिया असे आजार जास्त वाढलेले आहेत. त्यामुळे सर्वप्रथम आपण त्या कामांकडे लक्ष देणार आणि लोकांना विश्वास आहे की हे काम आम्ही करू शकतो.
जनतेकडनं आपली अपेक्षा काय असणार आहे?
जनता जनार्दन मायबाप आहेत, ते मतदार राजा आहेत आणि त्यांनी त्यांचं मतदानरूपी जर आशीर्वाद मला दिला तर नक्कीच मी त्यांच्या सेवेस पात्र ठरेल, एवढंच मी बोलेल. होणाऱ्या या निवडणुकीमध्ये 20 डिसेंबर रोजी जी निवडणूक होणार आहे नगरपरिषदेची, यावेळेस जनतेकडनं एकच आशा आहे की जनतेनी त्यांच्या मनातला नगरसेवक, त्यांच्याशी नाळ जोडलेला आणि त्यांच्या सुखादुःखात सहभागी होणारा असा उमेदवार त्यांनी निवडा. कारण उमेदवार खूप आहेत, जवळजवळ 4मध्ये 9 उमेदवार आहेत आणि हे 9 उमेदवार प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आश्वासनं देत आहे, काही प्रलोभनं पण सुद्धा देत आहेत. तर त्या गोष्टींना बळी न पडता त्यांनी त्यांच्या जवळचा, त्यांच्या मनातला, त्यांच्या सुखादुःखात सहभागी होणारा, त्यांच्या समस्या न घाबरता समोर मांडणारा, लोकांसमोर समस्या आहेत त्या भागातील जे अधिकारी त्यांच्याशी भांडून आणि त्यांच्या सगळ्या समस्या निवारण करणारा असा प्रतिनिधी निवडावा. आणि मला असा विश्वास आहे की माझ्या प्रभागातील लोक इतके सुज्ञ आहेत की त्यांना हे गोष्टी सगळं जाणीव आहे त्या गोष्टींची आणि त्यामध्ये नक्कीच मला साथ देतील आणि येत्या 20 डिसेंबर रोजी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत ते त्यांचं मतदानरूपी आशीर्वाद मला देऊन मला विजयी करतील एवढी आशा आहे मला.
धन्यवाद.